नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या सुगम भारती ह्या पाठ्यपुस्तक आठवीच्या पाठ्यपुस्तकातील ध्येयपूर्तीचा ध्यास हा जो सातवा पाठ आहे, ध्येयपूर्तीचा ध्यास हा आज आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर ह्या पाठामध्ये आपल्याला बघायचं आहे की आपण प्रत्येकजण आपल्या ध्येयपूर्तीसाठी कशा पद्धतीने प्रयत्न करत असतो. जीवनभर आपण आपल्या जे ध्येय ठरवतो, म्हणजे गोल्स ठरवतो, आपण इंग्लिशमध्ये त्याला गोल्स म्हणू. जे गोल्स आपण ठरवतो त्याच्यानुसार जर आपण प्रामाणिकपणे जर आपण प्रयत्न केले तर आपण नक्कीच आपले ध्येयपूर्ती करू शकतो, जेही ध्येय आपण निश्चित केले आहे ते. आणि त्याचा ध्यास आपण जर ठेवला, ध्यास म्हणजे त्याच्या करण्याचा जे निश्चय आपण ठेवला की आपण नाही, आपण जो ठरवलं ते आपण करणारच, तर आपण निश्चितपणे आपण आपल्या जो ध्येयपूर्ती आहे त्याला प्राप्त करण्याशिवाय राहू शकत नाही. तर त्याच्यावर आधारित हा पाठ आहे. हा पाठ आता आपण बघूया. लक्ष्मण लोंढे द्वारा लिखित हा पाठ आहे. ते एक प्रसिद्ध लेखक आहे. त्यांचे विविध विषयावरील लेखन प्रसिद्ध आहे. म्हणजे त्यांनी विविध विषयांवर लेखन लिहिलेलं आहे. विविध सामाजिक, आर्थिक विषयावर त्यांनी लेखन केलेलं आहे. विविध वृत्तपत्रे व मासिक यातून त्यांनी लेखन केलेलं आहे. म्हणजे भरपूर न्यूजपेपरमधून, मासिकेंमधून, मॅगझिन्समधून त्यांनी आपलं लिखाण केलेलं आहे. म्हणजे त्यांचं कार्य हे खूप महान आहे असं आपण याच्याद्वारे समजू शकतो. बालवयात मनाला भावलेल्या एक सुंदर पक्ष्याच्या भेटीसाठी ह्या कथेतील मुलाचे मन ध्यास घेते. म्हणजे लहान बालवयात जेव्हा आपण लहान असतो, बालवय असते, त्यावेळेस एखादी आपण गोष्ट बघतो आणि ती गोष्ट बघितल्यानंतर त्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी जो मनामध्ये आपण ध्यास घेतो, जसे इथे जे बालवयात ज्या मुलांनी एक सुंदर पक्षी बघितला आणि ते सुंदर पक्षी कथेतील जो सुंदर पक्षी आहे त्याला पुन्हा भेटण्यासाठी आणि त्याला पुन्हा शोधण्यासाठी, भेटण्यासाठी त्यांनी जो ध्यास घेतला आणि कसा तो ध्यास त्यांनी पूर्ण केला, त्याच्यावर हे पूर्ण जो पाठ आहे तो आधारित आहे. जीवनाच्या अंतापर्यंत त्यांचा शोध घेण्याचा ध्यास चालूच राहतो. म्हणजे त्यांनी जो ध्यास घेतला त्या पक्षाला शोधायचा, तो त्यांच्या जीवनाच्या शेवटपर्यंत म्हणजे अंतापर्यंत तो ध्यास चालू राहतो. म्हणजे असे प्रामाणिक जर प्रयत्न आपण केले कुठल्याही क्षेत्रामध्ये तर आपण कधी पण अयशस्वी होऊ शकत नाही. शेवटी त्याची ध्येयपूर्ती होते आणि त्याला समाधान मिळते. आणि आपण जेही ठरवलं आणि ते जीवनात जर आपल्याला मिळालं तर आपण समाधान नक्कीच होतो की आपण सर्व जो आपल्या जबाबदारी आहे, जो आपण ठरवलं होतं अशा अशा पद्धतीनं आपल्याला हे सर्व करायचं आहे, ते जर आपण नीट केलं तर आपल्याला नक्कीच काय मिळू शकतो, समाधान मिळू शकतो.
खडतर परिश्रमाने ध्येयप्राप्ती होतो हा संदेश प्रस्तुत पाठातून मिळतो. तुम्हाला ध्येयप्राप्ती करायचा आहे, तुम्हाला जीवनामध्ये यश गाठायचं आहे, तर त्याचा मार्ग कधी पण सोपा नसतो, त्याचा मार्ग असतो खडतर. जीवनामध्ये विविध प्रकारच्या अडचणी तुमच्या येतील, त्या अडचणीवर मात करून तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या ध्येयापर्यंत कसे पोहोचू शकाल त्यावर आधारित हा पाठ आहे. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात या खडतर प्रवास करावाच लागतो, कोणाचं जीवन साधं सोपं सरळ नसतं. तर जो हा खडतर परिश्रम करतो आणि आलेल्या परिस्थितीला मात करतो तोच ह्या जीवनात यशस्वी होऊ शकतो. प्रस्तुत पाठात लक्ष्मणायन या पुस्तकातून घेतला. या जो पाठ आहे ह्या लक्ष्मणायन हे पुस्तक आहे, यातून तो घेतलेला आहे. ठीक आहे. तर तुम्ही बघितलं की कशा पद्धतीनं हा पुरुष आपल्या ध्येयप्राप्तीसाठी वाटचाल करत आहे. ठीक आहे. आफ्रिकाच्या दक्षिणकडील भागात जंगलात राहणाऱ्या निरनिराळ्या आदिवासी जमातीतील एक लोककथा प्रचलित आहे. म्हणजे जे आफ्रिकाच्या दक्षिणकडेतील भाग आहे तिथे जास्त करून भाग जो आहे तो जंगलांनी वेढलेला आहे. तिथे निरनिराळे आदिवासी जमातीतील लोक राहतात. त्यांचीच एक लोककथा म्हणजे लोकांद्वारे सांगितलेली कथा खूप प्रचलित आहे. प्रचलित म्हणजे आपण म्हणू शकतो प्रसिद्ध आहे. आपल्या इथे भरपूर दंतकथा अशा प्रसिद्ध असतात जे आपल्याला वेळोवेळी काय वाटत असतं, आवडत असतात. ठीक आहे. ती एकच कथा थोडाफार फरकाने सगळीकडे सांगितले जाते. म्हणजे काय होते की सांगण्याचं आपल्याला जर आपल्याला कुठली गोष्ट सांगायची आहे, मी ना माझा मित्र सांगत असेल तर माझ्या आणि त्याच्या सांगण्यात काय होत असतो, फरक असतो. कथा एकच असते, उद्देश एकच असतो, पण सांगण्याचा जो म्हणजे जो आपण म्हणू शकतो त्याला म्हणजे जो तरीका असतो तो कसा असतो, वेगळा असतो. ही ती लोककथा त्या समाजाच्या जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर चांगला प्रकाश टाकते. म्हणजे ही जी लोककथा आहे ते समाजाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, आपण नेहमी समाजाकडे सकारात्मक दृष्टीने जर बघितलं तर आपल्याला सगळीकडे प्रकाशच प्रकाश दिसेल, अंधकार दिसणार नाही, आनंदच आनंद दिसेल, सगळीकडे आपण आनंदी राहू. जर आपण जर पाहण्याचा दृष्टिकोन जर आपला सकारात्मक नसेल तर आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला दोष दिसून येईल. त्याच्यामुळे पाहण्याचा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक असला पाहिजे. आदिवासी जमातीतील तर आदिवासी जमातीतील एक 7-8 वर्षाचा मुलगा होता. म्हणजे जे आदिवासी जमात तिथं राहत होती दक्षिण आफ्रिकेच्या कडेला, त्या तेथील एक मुलगा होता ज्याचं वय 7-8 वर्ष होते आणि त्याला एकदा तहान लागली. तो जंगलाच्या डव्यावर गेला. म्हणजे जंगलाच्या जवळ जो पाणी पिण्याचा जो ओढा असतो किंवा जो झरा असतो तिथं गेला, ओंजळीने तो पाणी पिऊ लागला. आणि आपल्याला माहीत आहे जंगल ठिकाणी जंगलामध्ये मोठे मोठे झरे वाहत असतात आणि जर झऱ्यातून आपल्याला ओंजळीत पाणी घेऊन म्हणजे अशा पद्धतीने ओंजळीत पाणी घेऊन आपल्याला प्यावं लागते. पाणी पिता पिता त्या पाण्यात एक सुंदर पक्ष्याचं प्रतिबिंब पडलेलं दिसलं. प्रतिबिंब म्हणजे एक प्रकार जेव्हा आपण आरशात बघतो तर कशा पद्धतीनं आपलं प्रतिबिंब आपल्याला समोर दिसतो, त्याच पद्धतीनं तिथे त्यांना जे आपण रिफ्लेक्शन म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये, आपण त्याला काय म्हणतो? रिफ्लेक्शन. ते आपल्याला तिथे दिसून आलं त्या पक्ष्याचं, त्याला, त्या मुलाला. लालसर चोच, निळी मोरपंखी पिसं, याचं वर्णन पहा. ह्याचे प्रश्न तुम्हाला येऊ शकते. त्या पक्षीचं वर्णन करा. तर कसं होतं, लालसर चोच होती त्याची, निळी मोरपंखी पिसं होती त्याला, पोपटी पोट असलेला तो अगदी छोटा चिमणीएवढा पक्षी होता. एकदम लहान होता, चिमणीच्या आकाराचा तो पक्षी होता. म्हणजे साईजमध्ये पण, म्हणजे आकारामध्ये सुद्धा तो लहानच होता. त्या डव्यावरच्या बाजूलाच असलेला एका झाडाच्या फांदीवर तो बसून आपली शेपटी हलवत गाणं म्हणत होता. म्हणजे त्याच जो डव्याच्या बाजूला एक वृक्ष होतं, त्या वृक्षांच्या फांदीवर बसून तो आपली शेपटी हलवत तो काय करत होता? सुंदर गाणं तिथं म्हणत होता. तो मुलगा एक जंगलवासी असला तरी त्याने इतका सुंदर पक्षी यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. हा जो मुलगा होता हा जंगलवासी होता. जंगलवासीमध्ये यांची जो जमात होती आदिवासी, ते जंगलमध्ये राहत होती, म्हणून त्याला जंगलवासी म्हटलेलं आहे. त्यांचा जास्तीत जास्त संबंध हा जंगलाशी पडत होता, त्याच्यामुळे त्यांना जंगलवासी म्हटलेलं आहे. तर तो जरी जंगलात राहून त्याने विविध प्रकारचे पशु पक्षी बघितले होते, तरी पण त्यांनी याच्यापूर्वी असा सुंदर, हा जो सुंदर पक्षी होता यापूर्वी त्यांनी कधीच बघितला नव्हता. त्याला तो इतका आवडला की तो त्या पाणी प्यायचाही विसरला आणि त्यानं मान वळून वर पाहिलं. म्हणजे त्याला तो पक्षी एवढा आवडला की त्याला तहान लागून सुद्धा तो पाणी पिणं तो विसरला आणि आपली मान वळवून तो त्या पक्षीकडे बघू लागला. आणि नेमका त्याच वेळी तो पक्षी उत्तरेच्या दिशेने उडून गेला. आणि त्यावेळेसच तो पक्षी जो उत्तर दिशा आहे त्या भागाची, त्या दिशेने तो उडून गेला, म्हणजे नाहीसा झाला. अशा पद्धतीनं तो पक्षी आपल्याला त्यांच्या नजरेआड, त्या मुलाच्या नजरेआड तो पक्षी निघून गेला. मुलाला तो पक्षी पाहण्याची, पुन्हा पाहण्याची इच्छा होती. शक्य झाला तर त्याला पकडणार होता, त्याच्या मोरपंखी पिसावर अलगदपणे हात फिरवणार होता, त्याला गोंजावणार होता. म्हणजे मुलाला तो पक्षी पुन्हा पाहायची त्याची इच्छा झाली. शक्य झाला तर त्या जो पक्षी होता, एवढा सुंदर पक्षी, त्याला पकडून त्याला त्याच्या पिसावरून असा अलगदपणे हात फिरवून त्याचा लाड करायची, त्याला प्रेम करायची, त्याला आपुलकीनं हातात घ्यायची त्याची इच्छा होती.
तो पक्षी ज्या दिशेने उडाला त्या दिशेने मुलाने चालायला सुरुवात केली. मुलाचं बालपण आणि तारुण्याचा काळ संपेपर्यंत तो त्याला धुंडत होता. म्हणजे तो त्याच्या त्या पक्षीमागे त्या ध्येय, ते पक्षी पकडण्याचं ध्येय त्यांनी पकडून म्हणजे मनाशी गाठलं आणि ते ध्येय घेऊन तो पुढे निघाला. तर ते पुढे जेव्हा तो निघाला तर त्या मुलाने जेव्हा चालायला सुरुवात केली तर मुलाचं बालपणही निघालं, तारुण्याचा काळ संपेपर्यंत तो त्याला शोधत राहिला. म्हणजे तो पूर्ण भूक ताण विसरून आपल्या ध्येयाच्या मागे लागला आणि त्याला कधीच कळालं नाही त्याचं बालपण कधी गेलं, तारुण्य कधी आलं आणि तारुण्यही कधी संपलं हे त्या मुलाला कळलंच नाही मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला आपलं ध्येय प्राप्ती करण्यासाठी परिश्रम घ्यावा लागते, भूक ताण सर्व काही आपल्याला विसरावं लागते, कारण की बलिदानाशिवाय कुठलीच गोष्ट आपण प्राप्त करणं शक्य नसते मित्रांनो. दरवेळी पुढील गावातले लोक त्या पक्षाला पाहिल्याचं सांगितलं. तो पुढे पुढे जायचा, छोटे छोटे गाव यायचे, गावातील लोक त्याला सांगायचे हो आम्ही तो पक्षी बघितलेला आहे आणि पाहिल्याचं सांगायचं. मुलगा अखेर म्हातारा होतो आणि असं सांगितल्यावर आणि उत्तरेकडे पुढे उडून गेल्याचंही सांगायचे. म्हणजे त्याला सांगायचं की आम्हाला दिसला होता पण तो पुढे आणखी उत्तरेकडे उडून गेला. अशा पद्धतीने त्याला जे लोक मिळायचे ते सांगायचे. मुलाचं वय वाढत जाते परंतु मुलाचा शोध चालूच राहतो, कारण शोध सौंदर्य व आणि स्वप्नपूर्तीचा असतो. कारण की शोध जो असते त्याचा शोध हा चालूच असतो, कारण की शोध जो असते तो सौंदर्याचा असतो, म्हणजे आपल्याला जे गोष्टी आवडते त्याचा असतो आणि आपल्या स्वप्नपूर्तीचा. जो आपण स्वप्न बघितलं, जसं त्यांनी स्वप्न बघितलं होतं की त्या पक्ष्याला पकडायचं आहे, त्याला जवळ घ्यायचं आहे, त्याला अलगदपणे त्याच्या पोटावर हात फिरवायचा आहे, त्याचं स्वप्न त्यांनी मनाशी बाळगलं होतं. मुलगा अखेर म्हातारा होतो तेव्हा किलीमांजारो पर्वत राजीच्या पायथ्याशी येतो. आणि मुलगा आता तो चालता चालता आपलं ध्येय प्राप्त करण्यासाठी जेव्हा निघतो तेव्हा त्याचं तो म्हातारा होतो आणि तो किलीमांजारो पर्वतराजीच्या पायथ्याशी म्हणजे त्याच्या खाली येतो तो. पर्वताच्या पायथ्यापासच्या गावातले लोक त्याला सांगतात की ते पक्षी नक्की पर्वताच्या उंच शिखराच्या दिशेने गेलेला आहे. आणि तिथले लोक त्याला सांगतात की हा नक्की जो आहे तो पर्वताच्या उंच शिखराच्या दिशेने हा पक्षी काय झालेला आहे, गेलेला आहे. तिकडेच तो म्हणे त्याचं घरटं करतो. आणि त्यांनी ते हेही सांगतात की हा पक्षी त्या उंच शिखरावरच काय करतो, आपले घरटे करतो. शिखर म्हणजे एक प्रकारचं पर्वताचं उंच वरचा भाग त्या ठिकाणी.
वृद्ध झालेला मुलगा मोठ्या कष्टाने एक एक पाऊल टाकीत पर्वत चढू लागतो. आता जो तुम्हाला माहिती आहे, तो मुलगा तर वृद्ध होतो आणि वय म्हातारा झाल्यानंतर आपल्याला चालणं मुश्किल होते, कठीण होत जाते. तरी पण तो एक एक पाऊल टाकत टाकत तो कुठं चढू लागतो? पर्वतावर चढू लागतो. कारण की त्याला तो पक्षी भेटायचाच असतो, त्या पक्षीला म्हणजे भेटायचं असतं, बघायचं असतं आणि त्याच्यासाठी त्यांनी पूर्ण आपलं जो जीवन आहे त्यांनी त्या पक्ष्याला भेटण्यासाठी काय केलं होतं? व्यतीत केलं होतं. अखेर पर्वताची सर्वात उंच बर्फानं झाकलेली शिखरं येतात आणि शेवटी जेव्हा तो वर चढतो आणि चढता चढता त्याला दिसतो की पर्वताची सर्वात उंच बर्फाने झाकलेली शिखर येतात, तीही तो मोठ्या कष्टाने चढतो, पण तरी त्याला तो पक्षी दिसत नाही. तर एवढे कष्ट करूनही तुम्हाला असं दिसते की तो जो पक्षी आहे तो त्यांना दिसत नाही. त्याचे जेही परिश्रम आहे ते एक प्रकारे वाया जाताना त्याला दिसून येतात. आता तो फार थकलेला असतो. आता वयामानाने तो फार थकलेला असतो आणि आता आणखी शोध घ्यायचा त्राण त्याच्या शरीरात नसते. त्राण म्हणजे जी ताकद त्याच्या शरीरात नसते की बा आता आणखी पुढं जावं. ठीक आहे. तर आज ह्याच पाठामध्ये, पाठाच्या पहिल्या भागामध्ये आज आपण याचा भाग पहिला बघितलेला आहे. भाग पहिल्यामध्ये आपण बघितलं आहे कशा पद्धतीने तो मुलगा आपला ध्येय प्राप्त करण्यासाठी कशा पद्धतीने तो प्रयत्न करतो, प्रयत्न करून तो ध्येय प्राप्ती करण्याचा मानस आपल्या मनामध्ये ठेवतो. आपण हे बघितले. आणि पुढचा भाग आता ज्याला पक्षी मिळतो नाही मिळत त्याचा पुढचा भाग आपण पुढच्या पाठामध्ये भागामध्ये बघणार आहोत. धन्यवाद.